जयाचा जया जन्म नामार्थ झाला जयाने सदा वासनामातकेला जया च मुखे सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या ब्रह्मजयैतन्यमूर्ति सकलभुवनमध्ये निर्विशेषन्निरीहं विधिहरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यम् जनन मरण भीतीभ्रंशी सच्चित्स्वूप सकलभुवन बीजं ब्रह्मचैतन्य मीडे जीवन जीवनस्मरण जय जय राम स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम। श्रीराम समर्थ श्रोते हो समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नित्य प्रवचनादरम्यान विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा व गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलतर्फे दिल्या जाणाऱ्या बक्षिसाचे मानकरी व्हा संपूर्ण प्रवचनाच्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न आपणास कुठेही दिसू शकतो त्यामुळे आपण हा संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा चला तर मग ऐकूयात आजचं सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन सहा जून भगवंत आणि मी वेगळे नाहीत समुद्राचा फेस खरा आहे असे वाटले तरी त्याच्या खाली पाणीच असते असत्य हे नेहमी सत्याला धरूनच राहते जे नाही ते तोंडाने सांगणे ही माया तिला आपण खरे मानतो मायेला असत्य मानले की ब्रह्माला सत्यत्व येते आपण मायेच्या पाठीमागे जातो पण माया ही मृगजळाप्रमाणे आहे असे समजते तेव्हा आपण स्वस्थ होतो जन्माच्या वेळेस सोहम म्हणत होता नंतर कोहम म्हणू लागला आणि शेवटी देहच मी म्हणू लागला वास्तविक सूर्य आणि त्याचे किरण हे जसे वेगळे नाहीत त्याप्रमाणे भगवंत आणि मी वेगळे नाहीत सत्य म्हणजे अखंड टिकणारे ते म्हणजे परमात्म स्वरूप होय सच्चिदानंद स्वरूपाच्या ठिकाणी मन चिकटून राहणे यालाच अनुसंधान असे म्हणतात भगवंता वाचून इतर सर्व म्हणजेच उपाधी होय मला कळत नाही असे वाटणे ही परमार्थाची पहिली पायरी आहे आणि मी आणि भगवंत वेगळे नाहीत असे अंगी मुरणे ही शेवटची पायरी होय जे जे घडते त्याचा करता परमात्मा आहे मी फक्त कर्तव्यापुरता आहे असे वाटणे यालाच निष्काम कर्म असे म्हणतात आणि आले ते भोगले गेले ते सोडले हे सहज कर्म होय दोष बाधू नयेत अशा रीतीने केलेले कर्म ते ज्ञानयुक्त कर्म होय आणि ईश्वराच्या स्मरणात केलेले कर्म त्याला निरासक्त कर्म असे म्हणतात अमुकच फळ मला मिळावे ही वृत्ती सोडणे याचे नाव निरासक्ती होय विषयांची विरक्ती झाली की त्याला ज्ञान झाले असे म्हणतात थोडक्यात म्हणजे जे कर्म बंधनाला कारण होते ते अज्ञान आणि जे मोक्षाला कारण होते ते ज्ञान समजावे कर्म मार्ग, उपासना उपासनामार्ग नवविधा भक्ती इत्यादी सर्वांनी गाठण्याचे ध्येय एकच असते लग्नात ज्याप्रमाणे अमुके खर्च मी जास्त करीन दुसरा कमी करीन असे माणूस म्हणतो पण मुख्य कार्य हे की मुलीला नवरा गाठून देणे त्याप्रमाणे भगवंताची भेट होणे हे मुख्य होय आपली देहबुद्धी संतांच्या संगतीच्या आड येऊ देऊ नये भगवंताच्या स्वरूप आड माझ्या देहबुद्धीचा पर्वत येतो सर्व साधनांचा उपयोग अभिमान नाहीसा करण्यासाठी असतो नामस्मरणाने हे काम लवकर होते आणि म्हणूनच सर्व साधनांचे सार भगवंताचे नाम हेच आहे हे ते आपण श्रद्धापूर्वक घ्यावे आणि भगवंताशी एकरूप व्हावे आपण प्रयत्न करीत असताना भगवंत माझ्या पाठीशी आहे ही भावनाच आपल्याला उद्धरून नेईल याची खात्री बाळगा आणि भगवंताच्या नामात आनंदाने कालक्रमणा करा आजचे बोधवचन आज तुम्हाला जेवढा वेळ रिकामा मिळतो तेवढा सगळा भगवंताच्या नामात घालवण्याचा प्रयत्न करा जानकी जीवन स्मरण जय राम सीताकांत स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम श्रीराम समर्धो नाम सदा बोलावे गावे भावे जनासि साङ्गावे हाचिसुबोधगुरुंसा नामापरतेन सत्यमानावे नामातरङ्गुनीया व्यवहारे सेवावे सुबोध गुरुंचा सर्वभोगसेवावे संगे कुठे न गुंतावे आनंदात असावे हाची सुबोध चिसुबोधगुरूंचा अनुसंधाना कधी न चुकवावे गोडसदा बोलावे नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे हाचिसुबोधगुरूंचा भक्तीने रघुपती स आळवावे स्वांतर कपटा कपटाचरणा कधी न वश व्हावे हाचिसुबोधगुरूंचा मन कोणाचे कधी न दुखवावे माझा राम सखामी रामाचा दासनित्य बोलावे हाची सुबोधगुरूंचा रामा पाशी अनन्य वागावे यत्न कसू न करी मी यश दे रामा न दे तुझी सत्ता हाची सुबोधगुरूंचा मानावा राम सर्वथा करता आचार संयमाने युक्तासा धर्म पाळावा हाची सुबोधगुरूंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा सुखाचा संसारा मान तू सेवा हाची सुबोधगुरूंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा हाची सुबोधगुरूंचा मी पण जाळो निया जगी वागा अभिमान शत्रु मोठा सर्वांना जाचतो सुखाशेने हाची सुबोध मारा मारावा तो समूळ नामाने येवो किंवा जावो समस्त धनमान हाची सुबोधगुरूंचा भंगावेना कदा समाधान प्रेमा तरामरमतो प्रेमाला मूलना जगा माजी हाची सुबोधगुरूंचा गुरुरायाला तहान प्रेमाची रघुरायाला तहान प्रेमाची रामरायाला तहान प्रेमाची जानकी जीवनस्मरण जय जय राम स्मरण जय जय राम जय राम जय जय राम, राम समर्थ चैतन्य रामानंद प्रल्हाद महाराज की जय श्रीराम समर्थ